नमस्कार मित्रांनो, मी ट्रॅव्हल विथ ऋतिक आता नवीन ब्लॉगला चालू करतोय. तर ब्लॉगचा बनवायचं कारण म्हणजे की आम्ही चाललो आलो वरती रा डोंगरावर. आपल्या घराच्या पाठीत डोंगर आहे, त्या डोंगरावर आलो आहे. तर आम्ही चाललो राजनाला, राजना आणि करवंद काढायला पिकलेत काय बघायला. तर आम्ही असंच जात होतो, तर आपले नैतिक बितिक आपले बोलतात की ब्लॉग बनव ब्लॉग बनव, तर ब्लॉग बनवतो. पण बरेच दिवस आपला ब्लॉग पण नाही, बेंजोचेच ब्लॉग चालू होते सगळे, बेंजो ऑर्डरचे कॉलचे सगळे चालू होते. त्याच्याबरोबर हा सगळा काहीतरी युनिक ब्लॉग बनवतो आता नवीन. त्या गावात काटा घुसला पायात, तर बोला हा ब्लॉग बनवतो. हां, आम्ही चाललो राजनाना, राजना बिजना काढतो आता जरा काय काहीतरी ह्यात नवीन बघायला भेटेल ब्लॉगमध्ये. तर चला राजना बिजना काढताना मग मध्ये मध्ये भेटत राहू. चला तर आलो आहे करवरती, वरती म्हणजे वरती होतो, तर करवंद भेट चालू भेटायला चालू झालेत. तर बघा नैतिकनं पहिला मला करवंद आणून दिला, सीझनचा पहिला करवंद खातोय मी.
यावर्षी
ह्या वर्षीचा पहिला करवंद गोड आहे, पहिलाच करवंद. म्हणजे आता ह्या वर्षी सगळी करवंद गोडच भेटणार, पहिलाच करवंद एकदम गोड भेटला आपल्याला.
ए बाहेर नको मारू.
चला वरती करवंद काढू. बघा सगळी पोरं आपली पाठी दे बघा. हे करवंदाकडे आपल्यासोबत पायल पण आले. पायल म्हणजे आम्ही वरती होतो तर ती आली, आता आवाज देतो पाटणा आवाज गेला आमचा, तर ती आली पाठी लागलेली आमच्या की आम्हाला पण घेऊन जा, मला पण घेऊन जा.
ए हट झाल्या
पण ती काय तिला बोललं चला आता लहान आहे, मी तिला आणायला लागल बापरे.
घोड्या.
तर चला करवंद काढतो थोडेसे आणि खातो. तर बाकी सगळी आपली पोरं करवंद काढतात, तर मी पण काढतो, मला पण थोडीशी खायला पाहिजेत.
इथं कोणतरी खांबीवाला फक्त दोन खाल्ले.
आता लवकर मुंबईला जायचं, नंतर मग परत आठवण येणार की करवंद विरवंद खायची, म्हणून एक बोला खाऊन घेतो आता, परत मुंबईला गेल्यावर भेटणार नाही काय. तर चला नंतर भेटतो, पहिले खाऊन भेटतो. आपल्याला एकच राजन भेटलेला, तो एकच खाला एका झाडावरनं, बाकी पोरं श्रवण बिवण काढ खाली काढतात. तर मला कंटाळा, ऊन लागते, त्याच्यामुळे मी काय खाली तर ग्या गेलो नाही, खाली गप आपल्या सावलीच्या झाडाखाली बसलो आहे. बघूया जर त्याने राजन आले तर तुम्हाला दाखवतो राजन म्हणजे काय. ही पाहिलं बघा करवंद काढून इकडं तो काढला नाही, ते टोपातले खातंय काढतंय खातंय, तिचा तेच चाललं आहे. उन्हाचा कंटाळा त्यामुळे मी साईडला बसलो आहे. साईडला म्हणजे ते लोकं खाली इथं बाजूला आहेत, तुम्हाला दाखवतो नंतर. मग जरा मी बसतो, वारा पण मस्त सुटला आणि आपला गाव म्हणजे खाली जायचं, आपलं घर खाली जायचं. आता काय हिचं कंटाळा आला की इथनं डायरेक्ट घरी यायचा.
श्रीवर्धनची बॉर्डर दाखव.
आणि आपली श्रीवर्धनची श्रीवर्धन सिटीची बॉर्डर दाखवतो तुम्हाला नंतर. इथं जवळच आपल्या इथं कमानी. आणि आपला जुने आपला एक दुसरा बाजूचाच गाव म्हणजे जुनेश्वर कोणतो आपल्या बाजूलाच इथनं क्लिअर दिसतं सगळं पूर्ण गाव वरून. तर नंतर भेटतो, पहिले बघतो राजू मी आहेत का, जरा सावलीला मस्त वारा सुटला असं वाटतं इथं झोपू. तर नंतर भेटतो तुम्हाला, चला. तर आपली पोरं तुम्हाला दाखवतो बघा खाली ते इकडं, हे बघा, हे बघा समोर आपली पोरं इकडे सगळे राजनं काढतात. आणि तुम्हाला बोललेलं ना आपली कमानी गेट आपला ते बघा इकडे आहे.
हा गेट आहे श्रीवर्धन बॉर्डर आपली. आणि इकडे आपला पूर्ण जीवनेश्वर कोंड, आपल्या बाजूलाच गाव म्हणजे जीवनेश्वर कोंड आहे तो आहे. आणि आपली सगळी पाकड आहे इकडे खाली. हा ओम आपला ओम ओमचा घर आहे आणि आपला घर इथंच खाली आहे. हे पोरं आहेत ना तिथं खाली आपलं घर आहे. तर जरा हे करू, हे भेटले काय काय हे मला पण घेऊन या बघ, मला पण त्यांना भेटले वाटतं. मला काय बोलले नाही ना, मला बोलतात की काय नाही तिकडं वरती जातो, त्यामुळे खाली तिकडे बसलो. पण त्यांना सगळं राजनं बिजनं भेटलेत. हा बघा राजनं, कवळी राजनं दाखवतो तुम्हाला, पिकलेत नाही पण हे बघा कवळे आहेत. हे बघा हे हे राजनं आहेत, ते पिकलेत ना. आता हे पिकले तेव्हा यायला पाहिजे मला, पण आता मुंबईला जायच्या आधी पिकले तर ठीक, नाही तर काय आपल्याला ते पण नाही भेटणार. पण वरती एक मोठा झाड आहे, तिकडे वरती जाऊ आणि नंतर मग तुम्हाला तिकडे जाऊन भेटतो. तुम्हाला दाखवतो राजनं म्हणजे कसे आहेत ते, पिकल्यावर कसे असतात. जाऊन पहिले सावलीला बसतोय, वरती आले की मी जातो एकदा सगळ्यांना घेऊन वरती. तर चला, तर आपल्याला एकदम राजन भेटले. श्रवणने शोधून काढला ना कुठेतरी राजन, इकडे वरती आहे एकदम फुल म्हणजे एकदम आले राजन, एकदम भरले पूर्ण राजन.
ए पण हे दे, ए हे दे जरा.
दाखवतो तुम्हाला राजन वगैरे. थोडा मी खातो, वरणा काढतो आणि तुम्हाला दाखवतो दोन मिनिटात.
बघा हे बघा.
तर चला काढतो मला, तर मला भेटणार नाही.
बकरा ते पण दाखव.
ऋतिक चिमन आपला इथे हे रातना काढतोय. अर्धे इकडे सगळे खायला बसलेत, तिकडे अर्धे खाली, एक तिकडे आहे, एक झाडाच्या दोघां पाठीमागे मुलं आहेत. हा पूर्ण झाड आम्ही वापसलेला.
राजनं आम्ही खटाटोप करून काढलेत, झाडा बिडाला चढलो थोडा, खा टी शर्ट बिशर्ट आपला घाण झाला आहे, काढलेत पण बघा मी खाल्लेत पण आहेत. त्याच्यामध्ये काढले आपला हे बघा एकदम रान पद्धतीमध्ये आपल्याला हे बनवलं बकेट राजना नाही बघा, डावला डावला. श्रवणनी हे सांगितलं ना, काय बोलतात ड हा मग
खोपा बोलली मी.
पायल बोलतात खोका, श्रवण बोलतात डावला.
नाही कुत्र्या.
तर काय बोलतात काय माहिती, काय बोलतात तुमच्या साईडला तर कमेंट करून मला नक्की सांगा काय बोलतात ते, मला पण समजेल. मग त्याचा जरा खाते बघा राजनं काढलेत खाली मागितलेले, त्या त्यासाठी राजनं घेतलेत. जरा बसतो आता परत वाऱ्यावर, परत कुठे श्रवणी शोधला तर परत आपण जाऊ तिथं काढायला आणि नंतर भेटतो मग. पाहिजे करवंद काय आज भेट पिकले, थोडी थोडी खाल्ले आणि पायलने काढल्या तेवढी खाऊन टाकला, त्यानंतर भेटतो तुम्हाला. चला इथनं काढून निघालो आम्ही खाली परत, कंटाळा आला. तर मी आलो मार्केटला, विनयने मला फोन केला आता, तर मार्केटला जातो जरा, काय मार्केटवर बघतो, नंतर मग ब्लॉग आपण काय झाला तर नंतर नंतर ब्लॉग एंड करून टाकूया. पहिले खाली जातो, नंतर भेटतो. कारण कंटाळलो मी आता. विनय बोला चल मार्केटला, मी बोला थांब आलो. तर विनयला घेऊन मार्केटला जातो. आणि आमचा मित्र अनुराग तो चालला उद्या जॉबला पुण्याला, पुण्याला चालला, तर त्याला अलविदा करायची आपल्याला, तर अलविदा करू त्याला आज आपल्या ब्लॉगमधून. आणि नंतर त्याला उद्या पुण्याला जाईल, मग नंतर कधी आपल्याला भेटेल तर भेटेल, तर लवकर आमची भेट होणार नाही. तर त्याला पहिले खाली जातो, नंतर भेटतो तुम्हाला. चला. तर आपण काल ब्लॉग एंड करायला विसरलेलो, कारण की मी काल खाली नंतर आलो, विनयसोबत गेलो, तर ब्लॉग नंतर एंड करायला विसरूनच गेलो पूर्ण. तर आता आठवण आली ब्लॉगची की एंड करायचा राहिला, तर आता एंड करतो ब्लॉगचा आता इथंच. तर भेटूया आपण नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आतावरती टाटा बाय बाय. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.